सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
माझ्या पनवेलवासियांना गणेश उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देत असताना एक आनंदाचा उत्सव सगळ्यांच्या वतीने साजरा करावा अशी अपेक्षा करूया. यावर्षी बळीराजाला सुकवणारा पाऊस या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. बळीराजालाही सुखाचा दिवस होऊ द्या. आमचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी नेहमी बोलतात, टाळकरी वारकरी सुखी तर हा महाराष्ट्र सुखी. ती संकल्पना घेऊन आज राज्यामध्ये चांगल्या प्रकारे महायुतीचं सरकार चाललेलं आहे आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून माझ्या कोकणवासीतील गणपती उत्सवाला जे कोकणवासी जातात, कारण कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो, त्या सर्व कोकणवासियांना गणेश उत्सवाच्या निमित्तानं मोफत ST बस सेवा केली आहे, मोफत रेल्वेची सुविधा केलेली आहे, टोल माफी केलेली आहे आणि ह्या महायुतीच्या माध्यमातून या सगळ्या योजना केल्यात. या सर्व योजनांचा या सर्व गणेश भक्तांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.